नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि असा चिकन पुलाव खायचा असेल तर रेसिपी बघूया. पहिला खडे मसाले तळून घेतले, चिकन तळून घेतले. आता गरम मसाला टाकून घेऊया. घरी केलेला आहे हा टाकूया बिर्याणी मसाला आणि हे सगळं हलवून घेऊया. इकडे कांदा तळून घेतलेला आहे आणि पुदिना घेतलेला आहे, आले लसणाची पेस्ट हलवून घेऊ. आता बघा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, पुदिना अशा प्रकारे हलवून घ्यायचं. आणि वरी पाणी ठेवलं होतं, आता मीठ टाकून घेऊया चवीपुरतं, झाकून घेऊ. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, आता तांदूळ टाकून घेऊ. तयार आहे इकडं आपला चिकन पुलाव. वरी कांदा टाकून घेऊ, झाकून ठेवूया. तयार आहे आपला चिकन पुलाव खाण्यासाठी. कसं वाटलं तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण करून बघा. धन्यवाद.